नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, शासनाने नाही का आत्ता एक 14 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय घेतलेला आहे बघा, जे सध्या राज्यभरामध्ये जे मागं राज्यामध्ये पूर आला होता आणि शेतकऱ्यांवरती आसमानी सुलतानी संकट आलं होतं, त्या संदर्भामध्ये शासनाने काय केलं होतं, लोकांना मदत जाहीर केली होती. परंतु काय झालं होतं माहितीये का, काही काही शेतकऱ्याचा काय विषय झाला होता माहितीये का, शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. बघा, एक वेळ शेतकरी पिकांचं नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांचं एक वर्षाचं पीक जाईल, परंतु काय होतं माहितीये का, जर शेतकऱ्यांचं जर त्या शेतीमधलं जर सुपीक जी माती होती ती जर वाहून गेली, ती जर खरडून गेली, तर शेतकऱ्यांचं आयुष्यभराचं नुकसान होतं. आणि या वर्षी जे काही पाऊस पडलेला आहे, जे काही आसमानी सुलतानी संकट आलं होतं, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे. पीक तर गेलेच गेले, सगळे पिकं तर वाहून गेलेच गेले, परंतु जी त्यांची शेतीतली सुपीक माती होती ती सुद्धा वाहून गेलेली आहे, काहीच खरडून गेलेलं आहे. म्हणजे ती जी शेती आता ज्या शेतीतून जी सुपीक मातीचा थर होता तो वाहून गेल्याच्या नंतर ते आता एक वाळवंटाचं स्वरूप त्याला आलेलं आहे आणि ती शेती परत किती वर्ष आयुष्यभर पिकणार नाही अशा पद्धतीची शेतीची अवस्था झालेली आहे. मग शासनाने काय केलं, याच्यावर विचार केला आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं त्यांचं शेत खरडून गेलेलं आहे यांच्यामध्ये सुद्धा आता ते परत सुपीक करण्यासाठी शासनाला वाटलं की शेतकऱ्यांना परत या शेतीमध्ये सुपीक करण्यासाठी त्यांना मातीची किंवा जे सुपीक गाळ असतो, माती असती, मुरुम असतो, कंकर किंवा ज्या ठिकाणी फुटलेले शेत त्या ठिकाणी मुरुम जर टाकायचा असेल तर अशा शेतकऱ्यांना याची गरज लागणार आहे. त्यामुळे शासनाने काय केलेलं आहे, आणि हे जर तुम्हाला टाकायचं असेल माती, गाळ, मुरुम, कंकर हे जर काढायचं असेल तर हे गौण खनिज आहे. आणि गौण खनिजाला काय लागतं, गौण खनिज जर तुम्हाला जर तुमच्या शेतीमध्ये कुठेही जर न्यायचं असेल तर त्याला भरावं लागते रॉयल्टी. रॉयल्टी म्हणजे स्वामित्व धन, याला गौण खनिज म्हणतात. आणि गौण खनिजाला पैसे भरल्याशिवाय तुम्हाला ती तुमच्या शेतामध्ये टाकता येत नाही. ही गोष्ट शासनाच्या लक्षात होती. आणि शासनाने काय केलेलं आहे, ऑलरेडीच शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचं जर शेतीतून जर खरडून गेल्याच्या नंतर उद्ध्वस्त झालेला आहे, त्याच्यामुळे काय केलं शासनानं आता त्यांच्यासाठी एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्यांना एक शासन निर्णयाच्या माध्यमातून त्यांना आनंदाची बातमी दिलेली. ती काय म्हणजे आता हा जो काही 14 नोव्हेंबर 2025 चा शासन निर्णय याने काय दिलेला आहे, शेतकऱ्यांना ह्या गोष्टी सगळ्या मोफत मिळणार आहे. ह्या याच्या अगोदर मोफत मिळत नव्हत्या, शेतकऱ्यांना आता ह्या सगळ्या मोफत मिळणार आहे. काय काय मोफत मिळणार आहे, तुम्ही तुमच्या शेतामध्ये खरडून गेला असेल तुमचं शेत, तुम्हाला मुरमाची आवश्यकता असेल, कंकर लागत असेल किंवा गाळ लागत असेल तर आता हे तुम्हाला मोफत काढून तुमच्या शेतामध्ये टाकता येणार आहे आणि परत तुमची शेती पहिल्यासारखी सुपीक करता येणार आहे. त्यासाठी शासनानं हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही तो शासन निर्णय बघू शकता. या शासन निर्णयामध्ये थोडक्यात हीच गोष्ट सांगितलेली की सगळ्या गोष्टी तुम्हाला आता मोफत देणार आहे. कुठल्या कुठल्या तुमच्या शेती जर वाहून गेली असेल, खरडून गेली असेल तर तुम्ही ही कुठूनही जर आणलं तर ते आता मोफत तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये टाकणार आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची शेती परत सुपीक करू शकता. भले बाकीचा खर्च शेतकऱ्यांनाच करावा लागणार आहे, जे की आणण्या नेण्याचा ट्रॅक्टरचा वगैरे जेसीबीचा, जर असं काही जर तुम्हाला गोणखडी तुमच्या शेतामध्ये टाकायचं असेल तर. बरं, आता हा शासन निर्णय काढलेला आहे, कशासाठी काढलेला आहे? ज्या लोकांचं पूरमध्ये अतिवृष्टीने आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा शासन निर्णय काढलेला आहे. पण याच्या अगोदर सुद्धा बरेचसे शेतकरी असे की त्यांना गाळाची किंवा मातीची, त्यांचं शेत जे बंजर आहे, म्हणजे जे शेत चांगलं सुपीक नाही आहे, त्यांना चांगल्या सुपीक मातीची किंवा गाळाची आवश्यकता आहे, त्यांना हे काढता येत नव्हतं. तर त्यांनी सुद्धा काय करायचं, या GR चा फायदा घ्यायचा त्या शेतकऱ्यांना सुद्धा. असं समजायचं नाही की हा फक्त पूरग्रस्त किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यासाठी GR आहे. या GR चा फायदा घेऊन त्या लोकांनी सुद्धा काय करायचं, याचा फायदा घ्यायचा आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये आवश्यकतेनुसार गाळ, माती याचं काय करायचंय, शेतीमध्ये आणून टाकायचंय, ज्यामुळे तुमच्या शेतीचा फायदा होईल. तुमच्या शेतीमध्ये सुपीक माती आल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढेल. या दृष्टिकोनातून त्यांनी सुद्धा याचा फायदा घ्यायचा. असं समजायचं नाही की हा फक्त GR विशिष्ट शेतकऱ्यांसाठीच आहे, तर याचा फायदा घ्यायचा तुम्ही तुमच्या पद्धतीने याचा फायदा घ्यायचा. आणि या संदर्भामध्ये कुठलेही महसूलचे अधिकारी तुम्हाला माती गाळ काढला म्हणून तुम्हाला पकडला येणार नाही, कारण की आता शासनाने स्पष्ट तसा GR काढलेला आहे. जरी तुम्ही जर असं काढत असेल तर तुम्ही सांगू शकता की शासनानं आदेश दिलेले, त्या आदेशाचं आम्हाला आमचं नुकसान झालेलं आहे, पूरग्रस्त, आम्ही पूरग्रस्त आहे किंवा या अतिवृष्टीग्रस्त आहे, त्याच्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या शेतीमध्ये आता गड्डे पडले तिथं मुरुम टाकायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे मुरुम आम्ही चाललेला आहे, किंवा आमच्या शेताची माती सगळा थर वाहून गेलेला आहे, सुपीक थर, त्या ठिकाणी आम्हाला हे टाकायचंय, अशा पद्धतीचं तुम्ही सांगू शकता. पहिली तर गोष्ट, तुम्हाला कुठलेही महसूलचे अधिकारी या GR मुळे त्रास देणार नाही, जर दिला तरी तुम्ही त्या पद्धतीने सांगू शकता. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी या GR चा फायदा घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी काय करायचंय, आपले शेत जे वाहून गेलेले, खरडून गेलेले, ज्या शेतामध्ये पुढचे 20 वर्ष परत अशी सुपीक माती तयार होणार नाही, ज्यांना असा गाळ टाकणं आवश्यक आहे, त्या लोकांनी या GR चा, त्या शेतकऱ्यांनी या GR चा फायदा घ्यायचा आहे. हे ज्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. बघा, जर माहिती आवडली असेल तर आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.